MPSC target चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघत आहोत सायन्स बायोलॉजी यामधील 21,000 प्रश्नसंचामधील पेशी हा टॉपिक बघत आहोत, त्यावरील प्रश्न बघत आहोत. तर तुमचा एकही मिनिटाचा वेळ न गमावता पहिल्या प्रश्नाला सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येऊन पोचतील आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रश्न क्रमांक 1, डॅश या वनस्पतीच्या आत्मघाती पिशव्या आहेत ज्यामध्ये एक डझनहून अधिक शक्तिशाली हायड्रोलायटिक एन्झाईम्स असतात जे पेशीतील पदार्थ पचवण्यास सक्षम असतात. क्लर्क मेन्सचा हा प्रश्न 2023चा आहे आणि त्याचं अचूक उत्तर आहे लायझोझोम्स. त्याचं अचूक उत्तर आहे लायझोझोम्स. प्रश्न क्रमांक 2 बघत आहोत. खालीलपैकी कोणत्या पेशी घटकाभोवती पटल आवरण नसते? तर रायबोझोम्स. <clears throat> कोणत्या पेशी घटकाभोवती आवरण नसते? तर रायबोझोम्स त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, युकॅरिक ॲसिड पेशी संदर्भात गुणसूत्र जनुकीय साहित्य DNA संबंधित खालील विधानांचा विचार करायचा आहे. राज्यसेवा पूर्वला विचारलेला हा प्रश्न आहे आणि दिलेला आहे युकॅरियाटिक पेशीतील गुणसूत्रामध्ये जीन साहित्य DNA सोबत हिस्टोन लघु प्रथिने संलग्नित असतात, बरोबर. या प्रथिनामध्ये आर्जिनिन व लायसिन या मूलभूत अमिनो आम्लाचा जास्त प्रमाणात सहभाग असतो, बरोबर. या प्रथिनांमध्ये ट्रिप्टोफॅन या मूलभूत अम्लाचा अभाव असतो. तर वरील तिन्ही विधाने बरोबर आहे, त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, कोशिकांचे सर्वप्रथम वर्णन कोणी केले? राज्यसेवा पूर्व 2020चा हा प्रश्न आहे. तर कोशिकाचे सर्वप्रथम कोणी वर्णन केले आहे? तर रॉबर्ट हुक यांनी केलेले आहे. प्रश्न क्रमांक 5, कुफरच्या पेशी यामध्ये आढळतात. कशामध्ये आढळतात? कंबाईन बीला विचारलेला हा प्रश्न आहे आणि कशामध्ये आढळतात? तर कुपरच्या पेशी या यकृतात आढळतात. प्रश्न क्रमांक 6, डीऑक्सिरायबोज न्यूक्लियक ॲसिड DNA व रायबोन्यूक्लियक ॲसिड RNA यामधील मूलभूत फरक याप्रमाणे आहे. कशाप्रमाणे? कंबाईन सीला विचारलेला हा प्रश्न आहे आणि त्याचे पर्याय दिले शर्करेचा व नायट्रोजन बेसचा क्षार प्रकार, शर्करेचा व फॉस्फरिक आम्लाचा प्रकार, क्षार नायट्रोजन बेसचा प्रकार आणि फॉस्फरिक आम्लाचा प्रकार, 4 शर्करेचा प्रकार, क्षार नायट्रोजन बेसचा प्रकार आणि त्यातील धाग्यांची संख्या 1 वा 2. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शर्करेचा प्रकार, नायट्रोजन बेसचा प्रकार आणि त्यातील धाग्यांची संख्या 1 वा 2. प्रश्न क्रमांक 7, दंड व शंकू नामक संवेदी तांत्रिक पेशीमध्ये आढळून येतात. कशामध्ये? दंड व शंकू नामक डोळ्यातील पडद्यामध्ये, डोळ्यामध्ये असतात, त्या डोळ्यातील पडद्यामध्ये असतात. दंड असा शंकू आकाराच्या या डोळ्यातील पडद्यामध्ये असतात. जंतुसंसर्ग झाल्यास त्यावर प्रतिक्रिया म्हणून मानवी शरीरातील कोणत्या पेशी हिस्टामाइन हे रसायन स्त्रवतात? तर कोणतं?
मास्ट पेशी. हिस्टामाइन हे रसायन स्रवतात जंतुसंसर्ग झाला तर मास्ट पेशी. प्रश्न क्रमांक 9, डॅश या शास्त्रज्ञाने दोन भिंगे वापरून सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला, त्यास नंतर संयुक्त सूक्ष्मदर्शक म्हणून संबोधण्यात आले. कोणत्या शास्त्रज्ञांनी शोध लावला? तर रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने भिंग सूक्ष्मदर्शकाचा शोध लावला, त्यानंतर संयुक्त सूक्ष्मदर्शक म्हणून संबोधण्यात आले. प्रश्न क्रमांक 10, पुढील कोणते विधान योग्य आहे? अ पांढऱ्या रक्तपेशी अस्थिमध्यात बनतात. ब पांढऱ्या पेशी जीवाणूंना बॅक्टेरिया संपवतात. तर प्रश्न क्रमांक अ व ब दोन्ही योग्य पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 11, मूळ पेशी बद्दल योग्य विधान निवडायचे आहे. तर मूळ पेशी या अविभेदित पेशी असतात. दोन शरीरात 220 प्रकारच्या मूळ पेशी असतात. 3 मूळ पेशीचे रूपांतर शरीरातील कोणत्याही पेशीमध्ये करता येते. शरीरातील निकामी झालेल्या ऊती बदल्यासाठी मूळ पेशीचा वापर केला जाऊ शकतो. तर काय आहे? शरीरात 220 प्रकारच्या मूळ पेशी असतात. प्रश्न क्रमांक 12 बघत आहोत, कोणती प्राणी पेशी मेदांचे संश्लेषण, संग्रहण आणि चयापचय करते? तर कोणती? मेदऊती. त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, सामान्य लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो? सामान्य लाल रक्तपेशीचा आकार हा द्विअंतवक्र बायकॉन्केव असा असतो. प्रश्न क्रमांक 14, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर चेतापेशी. प्रश्न क्रमांक चेतापेशी जी प्रश्न क्रमांक 15, कवक पेशीची पेशी भित्तिका कोणत्या जटिल शर्करेपासून बनवलेली आहे? तर कोणत्या? कायटिन. कायटिनपासून कवक पेशीची पेत्तापेशिका कायटिन शर्करेपासून बनली आहे. प्रश्न क्रमांक 16, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? तर कोणत्या शास्त्रज्ञाने आणले? तर रॉबर्ट हुकने आणले. पेशीमधील डॅश ना पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात. कशांना म्हणतात पेशीचे ऊर्जा केंद्र? तर तंतुकणिका यांना म्हणतात. प्रश्न क्रमांक 18, रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. कोण सुरू करत असतात? तर रक्तपट्टिका. प्रश्न क्रमांक 19, अस्पष्ट केंद्रकयुक्त पेशी तर जीवाणूमध्ये आढळतात. अशा प्रकारे आपण पेशीवरील प्रश्न बघितले. फक्त ऊतीवरील एक प्रश्न आहे तो बघून घेऊया. बियांच्या कडक कवचामध्ये कोणत्या ऊती आढळतात? STI प्रीला विचारलेला हा प्रश्न होता. आणि कशा पद्धतीच्या ऊती आढळतात? दृढ. अशा पद्धतीने आपण पेशी आणि ऊतीवरील प्रश्न बघितलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत रक्ताभिसरण संस्था हे टॉपिक बघणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.